शिलापूर येथे सीपीआरआयच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शिलापूर येथील सेंट्रल पॉवर रिसर्च इन्स्टिट्यूट याच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. या प्रयोगशाळेमुळे विद्युत उपकरण तपासणीसाठी उद्योगांना हैदराबाद व भोपाळला जाण्याची गरज भासणार नाहीये. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की ईव्ही उद्योग, ट्रान्सफॉर्मर, एनर्जी मीटर यांसारख्या उत्पादनाच्या चाचणीमुळे महाराष्ट्रातील गुंतवणुकीला चालना मिळेल. ऊर्जा क्षेत्रात दोन लाख कोटींची गुंतवणूक होत असून महाराष्ट्र दोन हजार पस्तीस पर्यंत स्वयंपूर्ण होईल. केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी प्रयोगशाळा पश्चिम भारतातील उद्योगांच्या गरजा पूर्ण करेल असे नमूद केले. छगन भुजबळ यांनी नाशिक इलेक्ट्रिक हब बनण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. या अत्याधुनिक प्रयोगशाळेत short circuit test, energy meter lab, transformer चाचणी, ऑइल टेस्ट, आठशे केव्ही इम्पल्स व्होल्टेज टेस्ट यांसारख्या सुविधा उपलब्ध आहेत. नागपूरनंतर महाराष्ट्रातील ही दुसरी प्रयोगशाळा असून ती आत्मनिर्भर भारताच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल मानली जाते.
जब देवेंद्र फडणवीस जी ने अपनी फाइट शुरू की थी तो जिस प्रकार का व्यवहार मैंने देखा तो मुझे लगा कि इनोवेशन का समय है. मैं सीपीआरआई को ये कहूँगा, एक छोटा सा यंत्र ऐसा बना दे कि जहाँ शोर ज़्यादा हो उसमें से भी बिजली पैदा होना शुरू हो जाए <laughs> और उसमें सबसे पहला संयंत्र जहाँ हमारी प्रेस हो वहाँ लगाया जाए और दूसरा उसका संयंत्र जो है वो विधानसभा में लगाया जाए, जैसे भुजबल जी कह रहे हैं. तो
Sir, C M C M C M sir ने जो कहा कि महाराष्ट्र नंबर एक एक पर आ चुका है
sir sir C M sir ने अपने
रेटिंग में.
बिल्कुल बिल्कुल ठीक बात है, क्योंकि देश भर में जितनी भी कंपनीज हैं ये फिफ्टी के ऊपर कंपनीज हैं, चाहे वो जनरेशन की हैं, ट्रांसमिशन की है अथवा डिस्ट्रीब्यूशन की हैं, उनका एक कंपटीशन होता है.
रेटिंग में,
उन कंपटीशन में अभी तक आ, कुछ और प्रदेशों की कंपनीज आगे थी. अब आज जो समाचार हमको मिला है कि उसके अंदर मैं देवेंद्र फडणवीस जी को, यहाँ के मुख्यमंत्री जो स्वयं पावर मिनिस्टर भी हैं, इनको बधाई देता हूं और इनके डिपार्टमेंट के बाकी सब लोगों को बधाई देता हूं कि आज यहाँ की जो डिस्ट्रीब्यूशन कंपनी है वो ए ग्रेड में पहुंच गई है और इसके लिए इनको बहुत बहुत बधाई देता हूँ.
सर सर जैसा जैसा हमारा परफॉर्मेंस है, महाराष्ट्र का जैसा परफॉर्मेंस है, तो इस हिसाब से और कुछ नए प्रोजेक्ट महाराष्ट्र को मिलेंगे क्या?
देखिए, तो स्टेट की अपनी डिपार्टमेंट की योजना होती है कि नए प्रोजेक्ट कितने संभावना वहाँ है, कितने लगाए जा सकते हैं, कितने यहाँ अवसर हैं, क्योंकि हर एक चीज़ की अलग अलग जो रिक्वायरमेंट है, वहाँ कहीं हाइडल प्रोजेक्ट की रिक्वायरमेंट है, कहीं थर्मल की है, कहीं न्यूक्लियर की है, कहीं सोलर की है, कहीं विंड की है, तो कितना स्कोप है. हमारी ओर से किसी प्रकार की जो परमिशन है उसको रोकी नहीं जाती, रोका नहीं जाता, बल्कि उसको स्पीड अप करने के लिए जो सरकार की सहयोग करने की बात होती है, भारत सरकार हमेशा सहयोग करती है.
किसानों को किसानों को आने वाले दिनों में किसी भी तरह से कटौती का मुकाबला नहीं करना पड़ेगा, इस तरह की भी कुछ अ, कहा गया है?
सर नेपाल का नेपाल में
तो सारे देश में किसानों को जितनी पावर चाहिए उतनी मिल रही है। अलग-अलग प्रदेशों की आवश्यकता के हिसाब से कहीं आठ घंटे मिलती है, कहीं दस घंटे मिलती है। और ये भी ठीक है कि कहीं-कहीं एक ही पारी में मिल रही है, कहीं दो पारी में मिल रही है, कहीं तीन-तीन पारी में मिल रही है। वो वहाँ की ट्रांसमिशन लाइन और पावर की उपलब्धता कितनी है उसके ऊपर डिपेंड करता है। आज ही हमारे मुख्यमंत्री और हमारे पावर मिनिस्टर महाराष्ट्र इन्होंने बताया है कि बहुत जल्दी एक हम ऐसा करने वाले हैं ट्रांसमिशन लाइन और अपनी कैपेसिटी को बढ़ा करके कि सब किसानों को एक ही पारी में दिन में पावर मिले, ताकि बाकी समय में और उपयोग उसका हो सके।
बहुत शुक्रिया.
सीपीआरआयच्या वतीनं तयार करण्यात आलेलं जे रिजनल टेस्टिंग सेंटर आहे त्याचं उद्घाटन देशाचे भारत सरकारचे मंत्री आदरणीय मनोहरलालजी खट्टर यांच्या हस्ते झालेलं आहे. हे केंद्र अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यापूर्वी जे काही आपलं इलेक्ट्रिक इक्विपमेंटचं क्षेत्र आहे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर असतील, स्मार्ट मीटर्स असतील, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला टेस्टिंग करता भोपाळमध्ये किंवा हैदराबादला पाठवावं लागायचं. त्याचा खर्च, त्याचा लागणारा वेळ, यामुळे याबद्दलची इकोसिस्टीम जी आपल्याकडे तयार व्हायला पाहिजे ती इकोसिस्टीम तयार होत नव्हती. आज हे केंद्र आल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. ती इकोसिस्टीम आपल्याकडे निश्चितपणे ती तयार होईल. आणि मी केंद्रीय मंत्री महोदयांना ही विनंती केली की आमच्याकडे आता ईव्हीचं हब तयार होत आहे, इलेक्ट्रिक व्हेकल मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग तयार होत आहे, तर ईव्ही टेस्टिंग देखील या ठिकाणी आपण त्याची व्यवस्था करावी. आणि मंत्री महोदयांनी त्याला एक प्रकारे होकारच दिलेला आहे. त्यामुळे त्याचा एक मोठा फायदा होईल, कारण आपल्याला माहिती आहे की पुढच्या काळामध्ये आपलं हेच जे क्षेत्र आहे, म्हणजे पुणे असेल, नाशिक असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ईव्ही चं मॅन्युफॅक्चरिंग येणार आहे. आणि ही जर सिस्टीम इथे उभी राहिली तर त्याच्याकरता एक मोठा फायदा आपल्याला होईल. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं आज हे कार्य या ठिकाणी झालंय, त्याबद्दल मी केंद्रीय मंत्र्यांचे आभार मानतो.
साहेब, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या
सर, तुम्ही सात सात कंपन्यांची नावं सांगितली आणि मोठी गुंतवणूक खरं तर नाशिकला दिली असं तुम्ही सांगितलं. अं, गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्यावर अशी टीका केली की नाशिक दत्तक घेतलं, नाशिकला काय दिलं, त्याला उत्तर म्हणायचं का?
असं आहे की मी दत्तक घेतल्यानंतर दोनच वर्षात माझं राज्य इथनं गेलो होतं, पण तरी नाशिकला मी कधी सोडणार नाही. नाशिकवर माझं प्रेम आहे, त्याच्यामुळे कोणी टीका करो कोणी काही करो, पण नाशिकमध्ये मागच्याही काळात कुंभमेळ्याकरता सगळा निधी मी मुख्यमंत्री म्हणून उपलब्ध करून दिला होता. त्याही काळात जे जे काही या ठिकाणचे विकासाची कामं होती आपण केली. आताही मोठ्या प्रमाणात कुंभाची कामं तर आपण करतोच आहोत. जवळपास पाच हजार कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली आहेत, दोन हजार कोटीची अजून आपण सुरू करणार आहोत. पण त्यासोबत आता समृद्धी महामार्गामुळे एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून नाशिक तयार झालं आणि मी अनेक कंपन्यांची नावं सांगितली की ज्या महत्त्वाच्या कंपन्या, ज्या रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत या नाशिकला आलेल्या आहेत आणि अजून वेगवेगळ्या कंपन्यांची आमची चर्चा चालली आहे. त्या पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक ही देखील नाशिकमध्ये येणार आहे. आणि त्याचसोबत आम्ही आता नाशिकला वाढवण बंदराशी देखील जोडतो आहोत. तीन वर्षात जेव्हा वाढवण बंदर सुरू होईल त्यावेळी नाशिकची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे नाशिक एक असं केंद्र बनेल की ज्याला जे एन पी टी पोर्ट आणि वाढवण पोर्ट या दोघांचीही कनेक्टिव्हिटी असणार आहे आणि त्यामुळे एक मोठी औद्योगिक इकोसिस्टीम ही नाशिकमध्ये तयार होईल.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.